जोगेश्वरी ग्रामपंचायत अंतर्गत येत असणाऱ्या कमलापूर रोड छोटा बजाज गेटच्या समोर कचऱ्याचे ढिगार मोठ्या प्रमाणात साचले असून वेळेवर घंटागाडी येत नसल्याने या ठिकाणी दुर्गंधीचे वातावरण निर्माण झाले आहे. लहान मुलांना आजार जडण्याच्या समस्या उद्भवत असून रोडवरून पाणी वाहणे, रस्त्याच्या समस्या अशा अनेक समस्यांना येथील नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. यावेळी ग्रामपंचायतने आमच्याकडे लक्ष न दिल्यास उपोषणाचा इशारा येथील ग्रामस्थांनी दिला आहे. या ठिकाणी वेळेवर घंटागाडी येत नसल्याने ग्रामस्थ कचरा कोठे टाकणार असा देखील प्रश्न येथील ग्रामस्थांकडून उपस्थित केला जातोय. येथील भागात कचरा कुंडी देखील नसल्याने ग्रामस्थांना कचरा उघड्यावर टाकावा लागतोय. हा उघड्यावर टाकलेला कचरा सडून या भागात दुर्गंधीचे वातावरण निर्माण होते. या दुर्गंधीमुळे डास, मच्छर मोठ्या प्रमाणात झाले असून लहान मुलांच्या आरोग्य आणि सुव्यवस्थेच्या समस्या देखील नाकारता येत नाही. या ठिकाणी घंटागाडी वेळेवर येत नसल्याने कचऱ्याचे मोठमोठे ढिगार झाले असून दुर्गंधी सुटते आणि येथील वातावरणात पसरते. त्यात रस्त्याची समस्या, सांडपाणी रस्त्यावरून वाहते, त्यामुळे नागरिकांना जाण्या येण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागते. आणि या ठिकाणी उद्भवलेल्या समस्यांकडे जोगेश्वरी ग्रामपंचायतचे पूर्ण दुर्लक्ष झाले असून ग्रामपंचायत सदस्यांनी आमच्या समस्येचे निवारण न केल्यास उपोषणाचा इशारा येथील इस्माईल शेख, काकासाहेब सराटे या ग्रामस्थांनी दिला आहे.
त्रास आम्हाला हे का सगळे लोक इथं कचरा टाकतात. हे कचऱ्याची घंटा गाडी राहिली असती ते लोकांनी इथं कचरा टाकला नसतात, आहे का नाही? आणि दुसरी गोष्ट, हे उचलीत नाही ग्रामपंचायतवाले येऊन. त्यांचा ट्रॅक्टर येतो पण ते त्यांच्या रामराई जोगेश्वरी त्या गावात मूळ गावात जातात आणि उचलतात. इकडचं कोणी पाणी करीत नाही, कोणी येत नाही. रोडचा खूप त्रास, पाणी साचला आहे रोडवरून. ते पूल जाम केलं समोरच्या माणसानं बांधकाम करून, तर त्यावरून रोडवरून पाणी चाललं, त्याचं कोणी लक्ष घालीत नाही. हे ग्रामपंचायत जोगेश्वरी सरपंच, ग्रामसेवक यांनी याची दखल घ्या, नाही तर आम्ही उपोषणाला बसू असा इशारा देतो. तुम्ही लवकर तर लवकर थोडी काळजी घेऊन.
याच्यापासून डास, मच्छर, लहान लेकर आजारी पडा लागलेत. घंटागाड्या येत नाहीत. आल्या तर तवा कोणी समजा आले की चालली, थांबत नाही, 8-8 रोज येत नाही. याच्यापासून दवाखान्याचं जास्त वाढ आहे. तर हे एवढीच विनंती आहे ग्रामपंचायतनी जोगेश्वरीच्या की हे कचरा इथे पडू देऊ नये, याची विल्हेवाट काहीतरी लावा आणि लहान मुलाच्या आजाराला आळा बसना असं काहीतरी करा.
प्रतिनिधी रमेश नेटके, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.